Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa twenty four news. कोविडमुळे विधवा झालेल्या महिलांच्या प्रकरणाचा निपटारा त्वरित करावा, जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांच्या सूचना. सोलापूर दिनांक चार जिमाका. कोविड संसर्गामुळे जिल्ह्यातील पालक गमावलेल्या बालकांचे संरक्षण झाले आहे. एक्केचाळीस बालके दोन्ही पालक गमावलेले आहेत. या सर्व बालकांना P M care for children योजना आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधी योजनेतून लाभ देण्यात आला आहे. एक हजार सातशे एक्केचाळीस विधवा महिलांच्या प्रलंबित लाभाच्या प्रकरणाचा निपटारा त्वरित करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांनी दिल्या. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशांप्रमाणे व महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या जिल्हा कृती दलाच्या बैठकीत श्री शंभरकर बोलत होते. बैठकीला जिल्हा विधी सेवा प्राधिकरणचे सचिव तथा न्यायाधीश नरेंद्र जोशी, पोलीस उपायुक्त दीपाली धाटे, महिला व बालविकास अधिकारी डॉक्टर विजय खोमणे, बाल कल्याण समितीचे अध्यक्ष समीर सय्यद, जिल्हा कौशल्य विकास उद्योजकता विभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन जाधव, परिवीक्षा अधिकारी दीपक धायगुडे, पोलीस निरीक्षक डॉक्टर जे एम गुंजवटे आदीसह सदस्य उपस्थित होते. श्री शंभरकर म्हणाले, बाल संरक्षण अधिकाऱ्यांनी कोविडमुळे विधवा झालेल्या एक हजार सातशे एक्केचाळीस महिलांच्या प्रकरणाचा पाठपुरावा करावा. काही अडचणी उद्भवल्यास बालकल्याण समितीपुढे माहिती सादर करावी. यावर निर्णय घेतला जाईल. एक हजार सातशे एक्केचाळीस महिलांपैकी नऊशे सत्तेचाळीस महिलांनी अर्ज केले आहे. यापैकी इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन, संजय गांधी निराधार पेन्शन योजना, श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, राष्ट्रीय कुटुंब योजनेतून तीनशे पंचवीस महिलांना लाभ दिला आहे. उर्वरित महिलांना प्रशासनाने त्वरित लाभ मिळवून द्यावा. प्रलंबित प्रकरणासाठी शिबिर लावून दाखल दाखल्यांसाठी नियोजन करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. काही तालुक्यात संजय गांधी निराधार योजनेचे अर्ज प्रलंबित आहेत, त्यांचा निपटारा करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या.
भिक्षेकरी यांना भिक्षागृहात ठेवण्यासाठी प्रयत्न करा. जिल्हा आणि सोलापूर शहरात दर्गा, मंदिर, बसस्थानक, रेल्वेस्थानक परिसरात भिक्षेकरी मोठ्या प्रमाणात आढळत आहेत. त्यांचा जिल्हा प्रशासन, मनपा, पोलीस यांनी रात्री सर्व्हे करावा. सर्वांना एकत्रित भिक्षागृहात ठेवण्यासाठी उपाययोजना करण्याच्या सूचना श्री. शंभरकर यांनी दिल्या. सोलापुरातील भिक्षागृह सुस्थितीत असून माळशिरस, केडगाव या ठिकाणी असणाऱ्या भिक्षागृहाच्या दुरुस्तीचे काम त्वरित हाती घेण्याबाबतही सूचना करण्यात आल्या. भिक्षेकऱ्यांचे मानसोपचारतज्ज्ञ, सामाजिक संस्था यांच्या मदतीने समुपदेशन करावे, अशा सूचनाही श्री. शंभरकर यांनी दिल्या. बालविवाह रोखण्यासाठी असलेली टीम सतर्क ठेवून हेल्पलाईनवर लक्ष ठेवावे, असेही त्यांनी सांगितले. श्री. जोशी यांनी सांगितले की, भिक्षेकरूंना एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलविण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया पार पाडावी लागते. याबाबत न्यायालयाकडून पाठपुरावा करण्यात येईल. जिल्ह्यात कोविडमुळे आई किंवा वडील गमावलेले बालक आजअखेर एक हजार एकशे पंचवीस असून यामध्ये पंच्याहत्तर माता तर एक हजार नऊ पित्यांचा समावेश आहे. जिल्ह्यात कोविड नाईंटीनमुळे दोन्ही पालकांचा मृत्यू झाल्यामुळे अनाथ झालेले एक्केचाळीस बालके आहेत. त्यांना अनाथ प्रमाणपत्र देण्यात आले असून अनाथ बालकांना बालसंगोपनाचा लाभ देण्याचे काम प्रगतीपथावर आहे. एक्केचाळीस बालकांना मागील आठ महिन्यांचे प्रत्येकी अकराशे रुपये प्रतिमहा प्रमाणे अनुदान डीबीटीद्वारे वितरित केले आहे. एक पालक गमावलेले एक हजार चौऱ्याऐंशी बालकांना मागील सहा महिन्यांचे प्रत्येकी अकराशे रुपये प्रतिमहा प्रमाणे डीबीटीद्वारे दिले आहेत, अशी माहिती डॉ. खोमणे यांनी दिली. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा Vishwa twenty four news.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.